त्यावेळी मात्र उंदीर ह्या वेळात त्या वेळात चाललेला असायला.
अरे बाबा लागला होता वेळामध्ये शिराईला बाबा त्या वेळेला विचार केला म्हणाला त्या वेळेला.
आणि कुठल्याही मुलांना घावना झालता, पण गजाननाने एक फासा टाका आणि त्या फाशामध्ये असणारा उंदीर घावलेला असायला.
अरे बाबा त्या पाच्यामध्ये उंदीर अडकायला त्या वेळेला
आणि उंदीर मात्र त्या फाशामध्ये घावल्यात असणारा उंदीर असणाऱ्या गजाननाला काय लागला होता बोलायला.
त्या वेळेला
आणि साज ह्यो तुझा जीव माझा गुंतला ग,
ऐका.
आणि उच्या खाली फोटो तुझा चांद रातीला, उच्या खाली फोटो तुझा चांद रातीला, ए उच्या खाली फोटो तुझा चांद रातीला, उच्या खाली फोटो तुझा चांद रातीला. आणि उंदीर या बोलत, अरे उंदीर या बोलत, आणि काय होता बघाया सांगित, काय होता बघाया बोलत, ए काय होता बघाया बोलत, काय होता बघाया सांगित. आणि गजानन देवाला, अरे गजानन देवाला, आणि काय होता बघाया बोलत, काय होता बघाया सांगित. तर असणारा उंदीर असणाऱ्या गजाननाला काय लागलं होतं बोलायला, त्या ठिकाणी लागला होता गजाननाला सांगायला, देवा तुम्हाला काय सांगायचं, पूर्वी जन्मात मी असणाऱ्या इंद्र सभेला आणि कला गायनाचं मी गंधर्व वाचायला कला गायनाचं काम लागलो होतं करायला.
अरे बाबा नृत्य मी गायन लागलो करायला त्या वेळेला.
आणि मात्र गंधर्व असाल आणि तिथं कला गायनाचं काम करत असाल इंद्र सभेला. आणि एके दिवशी मला इंद्र सभेत घाई घाईचा निरोप आला म्हणून मी घाई घाईने जात असताना असणाऱ्या वामदेव ऋषीला मात्र माझा पाय लागलेला असायला.
अरे बाबा रागायला त्या वेळेला विचार केला म्हणाला.
आणि वामदेव ऋषीला माझा पाय लागलेला असायला म्हणून असणारा उंदीर लागला गणपतीला सांगायला वामदेव ऋषीला पाय लागल्या बरोबर असणाऱ्या गंधर्वाला असणाऱ्या वामदेव ऋषीने सराप दिलेला असेल आणि त्याचा शाप दिलेला असाल की तो मात्र ह्या धर्तरीवर चार पायाचा उंदीर उचल तुरतुर परचित पळचित त्यावेळेला.
वेळेला. अरे बाबा तुरतुर पळतील त्या वेळीला, कुणाची कापड कातारतील, कुणाची काय करतील त्या वेळीला
आणि असा मात्र शाप दिलेला असाल. एवढं मात्र सर्व माझ्या गजाननाला असणाऱ्या उंदरानं हकीकत सांगितलेली असेल. पण असणारा गजानन लागला तर असणाऱ्या उंदराला मात्र बोलायला त्या ठिकाणी आलं
सांगायला त्या जाग्याला.
आणि बोलायला याला गेला सांगायला याला गेला, काय होताय बोलत काय होताय सांगित. तर एवढं सर्व माझ्या उंदराचं गजाननानं ऐकून गेला. पण गजानन लागला तर बोलायला, बाबा झालेलं झालं काम, त्याला काय मी काय करू शकत नाही, पण आजपासून माझा मात्र तू वाहन म्हणून उंदीर बन या ठिकाणाला.
अरे बाबा गणपतीचं वान मंदिर बाबा तैला त्या वेळेला.
आणि मग माझा मात्र वाहन होऊन बन या वेळाचा मात्र उंदराला माझ्या गणपतीने सांगायला असणारा गणपती उंदरावरती बसायला, असणारा गणपती उंदरावर बसून निघून मात्र कुठे गेलेला असायला.
अरे बाबा त्या वेळेला.
आणि निघून त्या निघून त्या चालला वे तमार गाला लागला वे, निघून त्या निघून त्या चालला वे तमार गाला लागला वे. ए उंदरावर उंदरावर बसून व त उंदरावर बसून व चालला बघा चालला बघा निघून व चालला बघा निघून व. ए गजानन गजानन बसून व त चालला बघा निघून व, उंदरावर उंदरावर बसून व त चालला बघा निघून व. ए दोन रुपये दोन रुपये दे ग मला त खर्चाला पान सुपारीला, दोन रुपये दोन रुपये दे ग मला त खर्चाला पान सुपारीला.
ए दोन रुपये दोन रुपये दे ग मला खर्चाला पान सुपारील. दोन रुपये दोन रुपये दे ग मला खर्चाला पान सुपारील.
ओ!
भानू आल्यापासून देवाचंच म्हणते भाव म्हणणार, आल्यापासून आसमचा शाहीर आलाय, फक्त गणपतीच म्हणागले त्यांना, आमचं काय म्हणतात का नाही?
रे काय म्हणायचं त्यात येते काय?
हा त्यांचं पण काय तर म्हटलं पाहिजे की तर ते थांबते ना, तर जातील उठून म्हणणारे नुसतं हा गजाननाचं सांगायला लागले ते.
होय, हे काय म्हणा आम्ही? होय, प्रत्येकाचं ऐकतोय म्हणणार आम्ही.
फक्त कथा ऐकताना कोणी तिडी घालून बसायचं नाही पायाची, एवढं डोक्यात ठेवा सगळे. तर भानू बायको आपल्याला किती जरी भाव पोळी मधाची मिळाली तर आईच्या दुधाची आठवण कधी सचिन भाव विसरायची नाही.
रे तर
म्हणून काय म्हणलं या, आणि बायको मिळाली जरी पोळी मधाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आणि आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची, आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची.
काय
हे आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची, आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची. आणि कडे खांद्यावरी खेळलच वेड्या, दिनरात्र मांडीवरी लोळलच वेड्या, अशी घडी नाही पुन्हा जन्माची, अशी घडी नाही पुन्हा जन्माची. आणि आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची, आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची. हे आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची, आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची. आणि बायको मिळाली जरी पोळी मधाची, बायको मिळाली जरी पोळी मधाची, आणि आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची, आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची.
हे जगामध्ये थोर आहे माऊलीची माया, दिनरात्र बाळासाठी झिजवली काया, जागा मिळवून दिली उच्च पदाची, जागा मिळवून दिली उच्च पदाची, आणि आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची, आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची, हे आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची, आठवण ठेवा वीर आईच्या दुधाची.
या! या!
तर बानू म्हणून काय म्हणले साधू संतांनी, जगामध्ये थोर आहे माऊलीची माया, आणि दिन रात्र बाळासाठी सचिन भाऊ झिजविल्या काया, जागा मिळवून दिल्या उच्च पदाची.
काय हो? बरोबर आहे. ओ होय.
म्हणजे लहान बाळ असतं या, त्या बाळाला लहानाचं मोठं करायचं, त्याला शाळा शिकवायची, शाळा शिकवल्यानंतर त्याला नोकरी लावायची, मोठ्या हुद्द्यावर ठेवायचा, पी एस I करायचा, प्राध्यापक करायचा, आणि काय करायचा,
ओ होय. आणि ओ होय. बरोबर. ओ होय. काय पोलीस करायचा, हवालदार करायचा आणि काय तसलं काय करायचं?
हा का शिपाई करतोस नाही का? तर त्याला मोठ्या हुद्द्यावर ठेवायचा, पी एस I करायचा, प्राध्यापक करायचा, असं मोठ्या हुद्द्यावर ठेवायचा आणि त्याचं लग्न करायचं.
आणि होय.
मग लग्न केलं की बायकोला घेतो, वाळा राहतो का मला राहतो या इकडे ये.
आणि वाळा राहतो.
बायकोला घेतो आणि वायली राहतो, पण ते राहतो कुठं?
मी ते वायलेच बघतोय की वाळा ना हो, वायली राहतो हो.
तो वाळा म्हणलास रे, वायली राहते, मला ऐकायला वाळा.
तुम्हाला येणार की.
बायकोला घेतो आणि वायली राहतो भानू, पण तो राहतो मुंबईत, लोक असतोय सचिन भाऊ बंगल्यात आणि आई वडील गाव्यात छपरात.
ओ होय. ओ होय. बरोबर आहे हो.
तिथं त्याने एक बाजारानं कुत्र पाळायला असतं, इंग्लिश कुत्र.
मोठ
मालक आला की भुकतय आणि चोराला की झोपतय या.
अरे तुझ्या आईला असलं बी कुत्रा आहे म्हणा.
हा त्या कुत्र्याला मात्र रोज भानू शंभर रुपयाचा बिस्किटचा पुडा असतो या, आणि त्याला धुयाला.
ए हो होय.